आपल्या बरोबर आहे.
जय महाराष्ट्र, पुणे.
हे जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे साहेब.
नमस्कार. पुणे आहे, त्याच्यामुळं पुण्यात येऊन पोराने विचारलं, बाबा तुझ्या पायी एक बंगला बांधून ठेवलाय रांजणगावाच्या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, तुमचे स्वागत आहे Pune Property Views चॅनलवरती. मंडळी, तुमच्या समोर हे परिसर दिसत आहे, हे प्लॉट दिसत आहे. एक एका वेळेस ह्याचे जे रेट होते हे चार लाख तीसनी होते. आज ह्याचे ह्याच प्लॉटचे भाव वाढलेले आहे, कारण की तुम्ही बघू शकतात, हा रस्ता बघू शकतात किंवा इथं तुम्ही बघू शकतात, सगळं काही तुमच्यासाठी या चॅनलवरती, या चॅनलच्या मदतीने सगळी माहिती तुम्हाला आम्ही इथं देणार आहे. तुम्ही बघू शकतात, आज आपल्या बरोबर पाहुणे मंडळी सुद्धा आलेली आहे. मंडळी, वारा खूप वेगाने चालू आहे. साहेब आपल्या बरोबर आहे, हे पण लातूरचे साहेब आहे.
नमस्कार.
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 हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे साहेब,
जय महाराष्ट्र, पुणे. नमस्कार. आपण प्लॉट बघायला आलेला आहे. सुंदर असा लोकेशन आहे. माझ्या बाजूला रा Shikrapur M I D C आहे, या बाजूला पुणे आहे. त्याच्यामुळं पुण्यात येऊन राजकारणात राहो काही व्यवहारामध्ये राहो, लेखण्यामध्ये जाऊन काय केलं असं एखादी पोराने विचारलं, बाबा तुझ्या पायी एक बंगला बांधून ठेवलाय रांजणगावाच्या शिवारामध्ये, रांजणगावाच्या एम I D C मध्ये, असं काही केलं तर पुढच्या भविष्यामध्ये आपल्या जीवनाचं काय होतंय. माझ्या संग माझे मित्र व खरेदी खत करून देणारे विश्वास शंभर टक्के गॅरंटी, असं गॅरंटी सारखं आपल्याला लोकेशन आणलेले आहेत. माझी इच्छा आहे काय की इथं दोन गुंठे घेऊन माझ्या आयुष्यातलं एक काही रांजणगावाच्या परिसरात राहायचं आहे. वय झाल्यावर माणसाला हे आठवण येते. खरंच त्या साहेब लोकांना आणले आणि आपल्या भविष्यात आपल्या लेकराचं नाव कमवायचं आणि आपलं नाव काही ठेवायचं असेल तर असल्या जागी येऊन आपण आनंदचा लाभ घ्यावा एवढं बोलतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मंडळी बघा, तुमच्या समोर आहे आपले हे सबस्क्रायबर आहे देवकर साहेब, आपल्या बरोबर जुडले, लातूरवरून आले आणि हे प्लॉट बघायला इथं आलेले आहे. आणि मंडळी बघायला गेले हे प्लॉटचा जो दृश्य आहे, शाहिद भाऊ आहे कॅमेरापाशी, शाहिद भाऊला पण सांगणार आहे सध्याला जे रेट चालू आहे ह्या प्लॉटचे काय रेट आहे काय नाही आहे, शाहिद भाऊ तुम्हाला सांगणारच आहे. तुम्ही हा प्लॉट पहिला बघून घ्या मंडळी, हा प्लॉट बघून घ्या. लाईव्ह तुमच्या समोर आम्ही आलेलो आहे, लाईव्ह तुम्हाला सगळं दाखवत आहे वेगवेगळा. आणि हे प्लॉटचे एक वेळ एक म्हणजे किती होते, एक लाख तीस हजारात तुम्हाला बोलत होते आम्ही डाऊन पेमेंट, पण ह्याचे रेट वाढलेले चार लाख तीस ने होता, पण ह्या प्लॉटचे रेट वाढलेले. पण मंडळी काळजी करू नका, आपल्याकडं अजून अशा प्रॉपर्ट्या मौजूद आहे जे तुमच्या बजेटमध्ये असणार आहे, सगळं काय असणार आहे. शाहिद भाईला मी कॅमेरा करतो शाहिद भाई समोर आणि शाहिद भाईला मी सांगायला लावतो की काय आहे काय नाही इथं सगळे डिटेल तुमच्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे.
हॅलो. हां, हॅलो. वालेकुम सलाम. वालेकुम सलाम.
मंडळी अजूनपर्यंत पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर काय केलं, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबा आणि एक प्रश्न आहे त्याचं उत्तर तुम्हीच देऊ शकता.
शिक्रापूर. व्हिडिओ चालू. फोन करतो.
हा जो व्हिडिओ आहे तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून.
हां, ठीक.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती Pune Property Views. आणि तुम्ही तर आता कासिम भाईच्या तोंडून ऐकलं आहे की रेट वाढले, रेट वाढले, रेट वाढले, का वाढले? आणि हे वाढतच राहणार आहे, कमी होणार नाही रेट. रेट हे हमेशा वाढतच राहणार आहे. पहिले जे होतं ते चार लाख तीस हजार रुपये आणि आता पहिले जे होतं चार लाख तीस हजारामध्ये तुम्हाला खरेदी सह होते, पण आता चार लाख पन्नास हजार रुपये एक हजार स्क्वेअर फूट हे जागेचे रेट झालेले आहेत आणि तीस हजार रुपये जे आहे ते तुम्हाला खरेदी खर्च लागणार आहे मित्रांनो. म्हणजे हाच प्लॉटची किंमत तुमच्यासाठी आता एक हजार स्क्वेअर फूट तुम्हाला रजिस्ट्रेशन, सात बारा, लाईट, पाणी, रस्ता या सुविधांसह फक्त चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये हा तुम्हाला एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट भेटणार आहे. आणि सोबत तुम्हाला ह्याच्यामध्ये जे पहिले सुरुवातीला आपण ऑफर ठेवली होती की फक्त एक लाख रुपये भरा, फक्त एक लाख रुपये भरा, तीस हजार पेपर खर्च द्या, तर आता इथं तुम्हाला एक लाख पन्नास हजार रुपये भरावे लागणार आहेत आणि तीस हजार रुपये जे आहे ते तुमचे डॉक्युमेंट, पेपर, खरेदी खर्च आणि सातबाराचा खर्च असणार आहे. तर हा प्लॉट तुमच्यासाठी आता चार लाख ऐंशी हजारामध्ये एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये हे पहिले रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते चार लाख तीस हजार रुपयेच्या गुंठ्याच्या हिशोबाने लोकांना दिलेले आहेत प्लॉट आणि ते खूपच खुश आहेत की बाबा बरं झालं आम्ही लवकर घेतला, नाहीतर उद्या चार लाख पन्नास हजार रुपये रेट झाला असता तर पन्नास हजार रुपये त्यांना एक्स्ट्रा जास्त द्यायला लागले असते. त्यामुळं ते आता खूपच खुश झालेले आहेत की आता हे प्लॉटचा रेट पन्नास हजार रुपयाने फक्त एक ते दोन ते तीन महिन्यामध्येच पन्नास हजार रुपये जर वाढला तर दोन तीन वर्षामध्ये किती वाढेल याचा तुम्ही विचार करा. कारण की हा जो प्लॉट आहे एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये थोडं उंचावर आहे, त्यामुळं इथून जे आपल्याला बघायला भेटतं पूर्ण Nagar road, Kondapur M I D C, Shikrapur, Ranjangaon हे सर्व काही आपल्याला इथून बस उभ्या उभ्या या प्लॉटवर उभं राहून आपल्याला पूर्ण दृश्य दिसू शकतं. आणि उद्या जर तुम्ही इथे फार्म हाऊस जर बनवला तर शंभर टक्के हे हवेशीर फार्म हाऊस हा तुमचा होणार आहे. इथे आल्यानंतर मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि एकदम सुख, शांती आणि समृद्धी इथं शंभर टक्के नांदणार आहे.
तर ह्या प्लॉटमध्ये फक्त आणि फक्त बावीसच प्लॉट निघालेले आहेत. हा एकदम छोटा प्लॉट आहे, पण लोकेशन ह्याचं एकदम छान आहे. आणि हे हायवे पासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर, पुणे नगर रोड हायवे पासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर निमगाव म्हाळुंगे रोड या रोडवर आहे. आणि ह्याची किंमत तर तुम्हाला कळालीच असेल. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही कॅशमध्ये घ्याल तर शंभर टक्के तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. पण जर तुम्ही ई एम आयवर हप्त्यावर जर खरेदी करत असाल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये डिस्काउंट भेटणार नाहीये. पण तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्याज ह्या प्लॉटला लागणार नाही, तुमच्या पैशाला कुठल्याही प्रकारचं व्याज लागणार नाही. पण तुम्हाला एक टायमिंग दिलेला आहे की फक्त आणि फक्त दोन वर्षामध्ये तुम्हाला जी उरलेली रक्कम आहे ती फेड करायची आहे. दोन वर्षामध्ये जर तुम्ही फेड केली तर तुम्हाला एक रुपयाही व्याज लागणार नाही. पण दोन वर्षाच्या पुढे तुम्हाला प्रत्येक हप्त्याला पेनल्टी लागण्यास सुरू होणार आहे. आता क-, कारण नियम जे आहेत ते खूप स्ट्रिक्ट झालेले आहेत, कारण की हे आठवा नववा प्रोजेक्ट आमचा सुरू आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये आता मागचे काही प्रोजेक्टमध्ये असा अनुभव आला की भरपूर लोकांना आम्ही त्यांच्या भरोशावर फक्त कमी डाऊन पेमेंट करून आणि जास्तीचा हप्ता ठरवून दिला, पण त्यांना खरेदी करून दिला, सातबारा करून दिला, सर्व काही गोष्टी करून दिल्या, जागेचा ताबाही आज त्यांच्याकडे आहे, तरीही ते हप्ते भरण्यासाठी मागं पुढे करतात आहेत. त्यामुळं आमच्या ऑफिसमध्ये खूप प्रॉब्लेम्स होतो, खूप, अ, पैशाचा म्हणजे अरेंजमेंट मागं पुढं होते, कारण की तुमचे हप्ते जे येणार आहेत ते हप्त्यावरच आम्ही पुढचं पेमेंट ठरवलेलं असतं, कुणाला द्यायचे असतात, तर त्यामुळे खूप प्रॉब्लेम होऊ राहिलेला आहे. त्यामुळं आता आम्ही विचार केलेला आहे की आता जे लोक हप्ते भरणार नाही त्या लोकांना आम्ही पेनल्टी लावणार आहे. एक हप्ता जर तुम्ही लेट केला तर शंभर टक्के एक हजार रुपये तुमची एक महिन्यासाठी एका पेनल्टी लावणार आहे. जर तुमचे दहा महिने जर पेंडिंग राहिले तर शंभर टक्के तुमचे दहा हजार रुपये जे आहे ते पेनल्टीमध्ये जाणार आहे. पेनल्टी लावून नका घेऊ, शंभर टक्के आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहे. तुमचा एक रुपयाही जास्त जायचा असा आमचा कुठलाही हेतू नाही आहे. उलट तुमचा एक रुपया पण जास्त जाऊ नये, उलट कमी पैशामध्ये तुम्हाला तुमचा प्लॉट भेटावा, जागा भेटावी, त्यामागचे कागदपत्र, सात बारा, लाईट, पाणी, रस्ता या सुविधाही तुम्हाला सर्व पूर्ण भेटल्या पाहिजे. आता जसं साहेबांबरोबर काल तुम्ही लाईव्ह बघितलं असेल, संतोष शिंदे साहेबांनी जे प्रश्न विचारले ते एक सामान्य माणसाचे प्रश्न होते आणि ते एक वकील असल्यामुळं त्यांना शंभर टक्के सर्व माहिती होती की बाबा आमच्याकडून काय उत्तर येतं हे त्यांना ऐकायचं होतं. पण आम्ही जे उत्तर त्यांना दिली, जे मी सांगितलं की साहेब आम्ही प्लॉट जे देतो, पूर्ण सर्च रिपोर्ट, पूर्ण त्याची माहिती काढून पन्नास पन्नास साठ साठ वर्षाचा त्यांचा सर्च रिपोर्ट काढून, झोन दाखला काढून, क्लिअर टायटल प्लॉट टच आम्ही सेल करतो. त्याशिवाय आम्ही तुम्हाला ते जागेचे तुमच्याकडून एक रुपया पण घेत नाही जोपर्यंत आम्ही संपूर्ण क्लिअर होत नाही की बाबा हे प्लॉट आम्ही विकू शकतो, तुम्ही भविष्यामध्ये खरेदी केली तर भविष्यामध्ये तुम्हाला त्याच्या मागे काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, हाच आमचा हेतू असतो आणि याच हेतूने आम्ही काम करत असतो. तर भरपूर लोकां समाधानी आहेत, खुश पण आहेत आणि भरपूर लोकांचे हप्ते पण व्यवस्थित टायमावर येतात. फक्त काही लोकच जे आहे ते मागे पुढं असतो प्रॉब्लेम कोणाकोणाचा एखाद्या महिन्यात दोन महिन्यात, पण जर तीन तीन चार चार महिने जर ई एम I आले नाही तर शंभर टक्के प्रॉब्लेम होणार आहे. जागेचा ताबा घेता वेळेस या डेव्हलपरची एन ओ सी घेता वेळेस तुम्हाला तो प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे. तर तो प्रॉब्लेम होऊ नये म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगतो की हप्ते बुडवू नका, हप्ते व्यवस्थित टायमावर भरा. आपली जागेचा ताबा घेतल्यानंतर त्या जागेवर तार कंपाऊंड करणे, झाडं लावणे किंवा घर बनवणे, जे काही डेव्हलपमेंट करायचं आहे ते सर्व जिम्मेदारी तुमची राहणार आहे. प्लॉट आम्ही तुमच्या ताब्यामध्ये दिला की त्यानंतर सर्व जिम्मेदारी तुमची राहील. तर त्या प्लॉटवर आमची कुठलीही साफसफाईची, तार कंपाऊंडची, नेमप्लेट ठेवण्याची किंवा त्या जागेवर हे म्हणतात ना की बाबा जागे आमच्या ताब्यामध्ये, तसं नाही आहे. जागाही तुमच्या ताब्यामध्ये देण्यात येणार आहे आणि जागाही तुम्हालाच भेटणार आहे. तर ही संधी सोडू नका. हा जो तुम्ही बघत आहात हा खूप कमी बावीसच प्लॉट आहेत यामध्ये आणि एक रजिस्ट्रेशन झालेलं आहे. म्हणजे यामध्ये फक्त बारा ते पंधरा प्लॉट शिल्लक राहिले आहे. जर तुम्ही याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल, हायवेपासून तीन किलोमीटर, दीड लाख रुपये डाऊन पेमेंट, तीस हजार पेपर खर्च, तर दहा हजार रुपये देऊन तुम्ही हा एक गुंठा तरी बुक करू शकता. तर भेटू आपण मित्रांनो नवीन जागेवरती नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.